हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल भगरीचा किंवा वरईचा मऊ लुसलुशीत चविष्ट असा उपमा बनवणार आहे. उपमा म्हटलं की त्यासोबत चटणी हवीच, तीसुद्धा बनवणार आहे. हा पौष्टिक आणि चवदार उपमा तुम्हालासुद्धा बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. उपमा बनवण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे शेंगदाण्याचं तेल घेतलं तरी चालेल. तूप किंवा तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मंद गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 5 ते 6 काजूच्या पाकळ्यासुद्धा घालायच्या आहेत आणि काजू छान परतले की नंतरच आपल्याला त्यामध्ये भगर घालायची आहे. मी भाजलेल्या शेंगदाण्याच्या पाकळ्यासुद्धा करून ठेवलेल्या आहेत, पण त्या शेवटी घालणार आहे. आता यामध्ये 1 वाटी भगर घालायची. भगर किंवा वरई अगोदर व्यवस्थित निवडून कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तुम्ही स्वच्छ धुवून निथळून घेतली तरी चालेल. एकसारखं हलवत भगर चांगली फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायची आहे. याआधी मी उपवासाचे आप्पे, उपवासाचे डोसे, उपवासाचे थालीपीठ, थालीपीठाची भाजणी, उपवासाचे लाडू या रेसिपीज टाकलेल्या आहेत. आणि त्याआधीसुद्धा उपवासाची साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे या रेसिपीज टाकलेल्या आहेत. या उपवासाच्या रेसिपीज तुम्ही नक्की पहा, बनवा, खूप चविष्ट होतात आणि बनवायलासुद्धा खूप सोप्या आहेत. इथे आपली भगर जी आहे ती खूप छान खमंग अशी फुलली गेलेली आहे, अगदी व्यवस्थित भाजली गेली आणि चांगलीच भाजून घ्यायची, म्हणजे उपमासुद्धा आपला चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही थोडंसं सुकं खोबरं घातलं तरी चालेल आणि नाही घातलं तरी काही हरकत नाही. एक वाटी भगरीसाठी एका बाजूला 4 ते 4.5 वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि चांगलं गरम करायचं. मोकळा उपमा न करता मला मऊ लुसलुशीत असा उपमा करायचा आहे. खूप कोरडा उपमा झाला तर घशात अटकल्यासारखा वाटतो, त्यामुळे मऊ लुसलुशीतच उपमा करायचा. त्यामुळे पूर्ण पाणी घालणार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. एका मोठ्या बटाट्याच्या बारीक चकत्या करून ठेवलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत.
म्हणजे उपम्याला अजून छान चव येते. अर्धी वाटी पाणी ठेवलेलं होतं बाजूला, मी ते सुद्धा घालून घेतलं आहे. झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवर ही भगर मऊसूद शिजवून घ्यायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मंद गॅसवर शांतपणे ही भगर चांगली शिजू द्यायची आहे. तोपर्यंत चटणीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे सालासहित भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि अजून पाणी वाढवून सरसरीत चटणी करून घ्यायची आहे. खूप घट्ट नाही करायची. आता यामध्ये तूप आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची आहे. खूप छान खास उपवास स्पेशल उपम्यासाठी चटणी तयार आहे. उपम्यासोबत अशी चटणी खूप छान लागते. आता आपला उपमा झाला की नाही ते पाहायचं आहे. मंद गॅसवर उपमा छान शिजला गेलेला आहे आणि भगर लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि आपण भगर अगोदर तुपामध्ये खमंग अशी परतून घेतलेली आहे. बटाट्याच्या फोडीसुद्धा छान सॉफ्ट झालेल्या आहेत. शुगर पेशंटने भगरीचे असे वेगवेगळे पदार्थ नेहमी खाल्ले पाहिजे. वजन नियंत्रित ठेवण्याबरोबरच शुगरसुद्धा नियंत्रित ठेवण्याचं काम ही वरई किंवा भगर करते, कारण यामध्ये मॅग्नेशियमची मात्रा भरपूर प्रमाणात असते. हवा तसा मौलुसलुशीत उपमा झालेला आहे आणि यामध्ये भरपूर अशा शेंगदाण्याच्या कुरकुरीत पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. या कुरकुरीत पाकळ्या गरमागरम उपमा खाताना खूप छान लागतात, त्या आवर्जून घाला. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. उपवास असताना नाही घातली तरी चालेल, पण जेव्हा उपवास नसेल आणि तेव्हा तुम्ही असा वरईचा उपमा केलात तर तेव्हा कोथिंबीर जरूर घाला, खूप छान उपमा बनतो. नेहमीच्या रव्याच्या उपम्याऐवजी तुम्ही असा भगरीचा उपमा मध्ये मध्ये नाश्त्यासाठी नक्की बनवत जा. खूप पौष्टिक आणि चविष्ट होतो आणि पचायलासुद्धा हलका. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. Thank you, bye.